आपण ऐकलं की मेहकरला सर्वज्ञ श्री चक्रस्वामींचा मुक्काम आहे आणि तिथून सर्वज्ञ निघालेले आहेत पैठणच्या दिशेने. लोणारच्या आपण काही घटना ऐकल्या, मेहकरच्या घटना ऐकल्या आणि सर्वज्ञ तिथून निघालेले आहेत. सिंहस्थ नेमकं सुरू होणार होतं आणि बोणेबाई ज्या होत्या, सिंहस्थ तुम्हाला माहित आहे, कुंभमेळा म्हणतो आपण त्याला, तो कुंभमेळा नाशिकला त्या वर्षी होता आणि म्हणून त्या ज्या बोणेबाई होत्या, बोणेबाईचा अर्थ सांगितलं की तुम्हाला कोणाला मला वाटतं सांगितलं आपण बोणेबाईंचा अर्थ उपहार, देवतेला जे उपहार दाखवतात ना, बोणे म्हणजे उपहार, ज्या दररोज बोणे म्हणजे उपहार दाखवत असेल त्यांना बोणेबाईया म्हटलेलं आहे. आणि या दोघी बाया उपहार दाखवायच्या त्या देवतेला सारंगधराच्या मंदिरामध्ये, म्हणून त्यांना बोणेबाईया म्हटलेलं आहे. आणि त्या निघालेल्या तर त्यांनी देवाला आग्रह केला की देवा तुम्ही पण चला. आता भगवंताला एक वेगळा विचार मनामध्ये होता. एक अधिकारी जीव त्या पैठणला भगवंताची वाट बघत होता. त्या बाईसांना भेट भगवंताला द्यायची होती, कारण त्यांचा फार मोठा अधिकार या मार्गामध्ये आलेला होता आणि त्यांना प्रेमाधिकार निर्माण झालेला होता, त्यांना भेट भगवंताला द्यायची होती आणि म्हणून भगवंत त्या पैठणच्या दिशेने निघालेले आहे. मार्गी प्रतिदिनी बोने गोसावी मार्गी विजय करता गाव पावती. आणि मग रस्त्यानं प्रवासात निघालेले आहेत पायी पायी. तेव्हा काय व्हायचं की गावामध्ये गेले की गावाबाहेर देवळी आसन होईल, गावाच्या बाहेर एखाद्या कुठल्या तरी मंदिरामध्ये भगवंत थांबायचे आणि त्या मंदिरात थांबले की मग तिथली जी मंडळी असायची ती भगवंताला भेटायला यायची. आता भगवंताचं असं वैशिष्ट्य होतं देवाचं की त्यांच्याकडे आलेला मनुष्य प्रत्येक जण आकर्षित व्हायचं. व्यक्तिमत्व इतकं चांगलं होतं, अवतारी पुरुष होते. आलेली माणसं आकर्षित व्हायची आणि बघायची की कोणतरी श्रेष्ठ अवतारी पुरुष आलेले आहेत, कोणतरी श्रेष्ठ पुरुष आलेले आहेत, <clears throat> असं म्हणून लोक भेटायला यायची. मग आता भेटायला आल्यानंतर कुणी रिकामा येत नसायचं, कोणी तांदूळ आणायचं, कोणी डाळ आणायचं, कोणी साहित्य आणायचं, तेल, तूप, मीठ, मिरची वगैरे घेऊन यायची आणि देवाला समर्पित करायची. मग देवाची काळजी देवाला माहित होतं हे सर्व विषय. आणि देव म्हणायचे त्या बायांना, तर बायांचा स्वभाव तुम्हाला माहित आहे कसा, जेवढं आलं तेवढं ठेवून घ्यायची पद्धत दिसते बायांची. बायांना ठीक आहे, पुढे काम पडेल आपल्याला, बाया कधी वस्तू आपली देत नाही दुसऱ्याला, पण जेवढं आलं तेवढं बाया ठेवून घ्यायचा प्रयत्न करायचा. स्वामींनी सांगितलं आता तुम्ही घेऊ नका काही जास्त, जेवढं लागेल तुम्हाला तेवढं घ्या, बाकीचं परत देऊन टाका. <clears throat> बायांनी ऐकलं नाही. एकदा एक दिवस झाला, दोन दिवस झाला, मोठे कठोडे तयार झाले. मग आता न्यायचे कोणी? देवाने सांगितलं मी तुम्हाला सांगितलं होतं की घेऊ नका, तुम्हाला जे लागेल तेच घ्या, ऐकलं नाही, मग आता याचा त्रास होणार आहे. आणि अशा प्रकारे जे आपल्याला लागेल तेवढंच घ्यावं, हेच साधकासाठी भगवंताने तेव्हाही सांगितलं होतं. आणि म्हणून आताही तीच आपल्याला शिक्षण आहे की तशाच पद्धतीने वागावं, जेवढं लागेल तेवढंच घ्यावं, असा आदर्श भगवंताने त्या लीळेत आपल्याला सांगितलेला आहे.
प्रतिष्ठानी बाईसा भेटी, मग तेथून प्रतिष्ठानासी आला. तिथून पैठणला स्वामी आलेले आहेत, सर्व यात्रेकरू आलेले आहेत. आणि सर्व मंडळी ती आल्यावर आता मोठं गाव आहे, प्राचीन गाव आहे पैठण. आणि पूर्वीपासून अनेक ऋषीमुनी किंवा ब्राह्मण, विद्वान ब्राह्मण तिथे राहत असायचे. मग अशा अनेक तीर्थस्थानं तिथे आहेत, गोदावरी वगैरे असे अनेक देवस्थानं तिथे देवळं पूर्वीपासून चालू झालेली. आणि म्हणून मग गावातली जी मंडळी होती आलेली, यात्रेकरू होते, प्रत्येक मंदिराचं दर्शन घेत घेत सर्व निघालेले आहेत. या बोणेबाई आपण तशाच निघालेले आहेत. देवाला सांगितलं, देवा तुम्ही इथे बसा, आम्ही येतो म्हणे सर्व दर्शन घेऊन. देव म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही जा. आणि मग त्या बाया फिरत फिरत बाईसांची आणि त्यांची ओळख होती. त्या पैठणला नागोबाईसा एक होत्या. नागोबाईसा या ज्या होत्या त्या पयोव्रती संप्रदायाच्या प्रमुख होत्या. पयोव्रती संप्रदाय म्हणजे काय तुम्हाला सांगतो. ते व्यक्ती ज्या असतात त्या मार्गातल्या दुधाचेच पदार्थ स्वीकारतात, अन्नाचा कणही त्या घेत नाही, दुधावरच ते जगत असतात, दुधावरच राहत असतात, दूध हाच त्यांचा आहार असतो. आणि म्हणून त्यांना पयोव्रती संप्रदाय म्हटलेला आहे. या नागोबाईसा त्या संप्रदायातील श्रेष्ठ असे आचार्य होते. वयस्कर होत्या, वय भरपूर होतं, मोठ्या होत्या, मार्गातल्या मोठ्या होत्या त्या. आणि अशा त्या नागोबाईसा या बोणेबाईसांची त्यांची मैत्री होती. म्हणून या बोणेबाई या फिरत फिरत नागोबाईसांच्या गुंफेमध्ये गेल्या, त्यांना भेटल्या, त्यांच्याशी बोलल्या, सर्व चर्चा झाली, कसं आलं काय नाही, म्हणे आम्ही सिंहस्थाला निघालो त्र्यंबकेश्वराला, असं सर्व बोलणं आलं. आणि मग त्यांनी सांगितलं आमच्या सोबत एक देव आहे, आमच्या स्वामी सोबत एक स्वामी आहेत, अतिशय चांगले आहेत, काय सांगू याचं लावण्य, अतिशय सुंदर आहेत, अतिशय चांगले आहेत, अतिशय सामर्थ्य संपन्न आहेत. मग त्या चोराची घटना सांगितली, चोराच्या ठिकाणी कसं त्याला त्यांनी हे केलं, अशा सर्व गोष्टी सांगितल्यावर बाईसांनाही वाटलं अशा माणसांना आपण भेटलं पाहिजे. आणि असं सर्व चर्चा झालेली आहे त्यांची, ठीक आहे, काय हरकत नाही. आणि असं म्हणून त्या निघून गेले. थोड्या वेळात त्या लगेच भगवंत स्वतःच फिरत फिरत निघालेले आहेत. निघाले चालले देव. अचानक बाईसांची आणि मध्ये रस्त्यात सर्वज्ञांची भेट होती. सर्वज्ञांची भेट झाल्यानंतर बाईसा होती हे माणसं नवीन आहेत कोणीतरी. आणि ज्या अर्थी या बाईंनी बोणे बाईसांनी आपल्याला सांगितलं की नाही, जे नक्की हे तेच पुरुष असले पाहिजे, असा पुरुष आपल्याकडे कोणी मी माझ्या तरी बघण्यात नाही, म्हणून हे श्रेष्ठ पुरुष जे आहेत बोणे बाईसांच्या सोबत ते हेच असले पाहिजे असं त्यांना लक्षात आलं. ठीक आहे, काही हरकत नाही. मग त्याप्रमाणे त्यांची भेट झाली, बोलणं झालं, कुठून आलात, काय माहिती विचारली. भोळीबाई तुमच्या सोबत आहेत का? हो म्हणे आहेत. म्हणून त्यांनी म्हटलं चला आमच्या गुंफेकडे. आणि देवाला असं म्हटलं, देव म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि देव त्यांच्यासोबत त्यांच्या गुंफेमध्ये गेले. आता गुंफेमध्ये गेले, संध्याकाळची वेळ ती झालेली होती. बाईसांनी काय केलं, बाईसांना एका संप्रदायाचा प्रमुख होते, त्यांच्यामध्ये अहंकार त्यांचा संप्रदायाचा होताच, वयोवृद्धत्व, मार्गश्रेष्ठत्व. बसायला काय टाकलं माहितीये का तुम्हाला? पाय पुसणं बसायला. दरवाजाच्या बाजूला कोपऱ्यामध्ये एका पाय पुसणं बसायला टाकलं. भगवंत हे त्यांना माहित होतं आज पाय पुसणं टाकून घ्या, तुम्ही पाय घड्यानंतर टाकणार नाही मागे. भगवंत त्या पाय पुसण्यावरही बसले. संध्याकाळची भोजनाची वेळ झाली, मग जेवायला द्यायचं. जेवायला द्यायचं तर काय द्यायचं? पाणी भात. पाणी भात तुम्ही खाल्लाय का कोणी? पाणी भात कसं असतं माहिती आहे का? पाणी भाताचं वैशिष्ट्य असं सांगतो, आज हा प्रकार अस्तित्वात नाही, पण पूर्वीच्या काळी सुबत्ता एवढी नव्हती. म्हणजे भाकरी शिल्लक राहायच्या की नाही, त्या भाकरी कोरड्या करायच्या, वाळू घालायच्या, फेकून दिल्या जात नसायच्या पूर्वी. अन्नाचा कण सुद्धा लोक पूर्वीचे फेकून देत नसायचे. अन्नाचं फार महत्व पूर्वीच्या काही लोकांना होतं. पण त्या ज्या भाकरी असतील की त्या वाळू घालायच्या, कोरड्या करायच्या, आणि नंतर 4 दिवसांना, 8 दिवसांनी, 15 दिवसांनी जेव्हाही कधी लागेल की नाही, त्या भाकरीचे तुकडे घ्यायचे, त्याला थोडीशी आपण आता मनोरा करतो तसा मनोरा न करता त्याला तसाच पाण्यामध्ये भिजू घालायचं. पाण्यात भिजवायचं चांगल्या प्रकारे, आणि नरम झालंय की त्याच्यावरच मग थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं मिरची टाकायची आणि तो खायला द्यायचा. याला म्हणायचं पाणी भात. तसा पाणी भात बाईसांनी स्वामींना दिला. देताना भांडही नाही घेतलं ना, भांडही काय असं घेतलं, दुधी करंटा भोपळ्याचं जे हे राहिलेलं असतं ना, भोपळा कोरडा होऊन त्याचं जे भांडं तयार झालं असतं, त्या दुधी करंट्यामध्ये पाणी भात खायला दिला. देवाने खाल्ला, काय हरकत नाही. त्या दुधी करंट्यामध्येच भात भगवंताने खाल्लेला आहे. आणि मग झोपा द्यावा इथं पलीकडच्या मंदिरामध्ये झोपायची व्यवस्था करून दिली. भगवंत तिथेच रात्रभर झोपले. या मोडे बाई या मनामध्ये विचार करतात, देव गेले, हे मोठं शहर आहे, चुकलंय की काय, रस्ता चुकलाय की काय, म्हणून त्या विचार करता विचार करता रात्री त्यांनी कसं तरी जेवण केलेलं आहे, झोपल्या आणि सकाळी उठलेल्या आहेत आणि स्वामींना शोधताय शोधताय. स्वामी सकाळी उठले आपल्या नियमाप्रमाणे, ते पाय पुसल्यावर बसले भगवंत आणि बाईसा तिकडे आहेत पलीकडे. असं छानपैकी त्यांचं चाललेलं आहे सर्व. त्या बोडेबाई आल्या, म्हणे काय सांगून आलो बाई, देव आमचे रस्ता चुकले की काय, रात्री आलेच नाही, कुठे गेले काय माहित नाही म्हणे. आणि मग त्या बिचारा दुःख व्यक्त करतायत आणि बाईसा हसतायत. त्यांना असं वाटलं की मी सांगते एवढ्या पोट खिडकी नाही, बाईसा हसते काय भानगड आहे. आणि म्हणून सहज बघितलं बाजूला तर देव तिकडे बसलेले होते. आणि मग आल्या धावत पटकन देवाचे श्रीचरण धरले, बसल्या, बोलल्या बिलल्या, म्हणजे देवाला तुम्ही आले नाही? नाही म्हणे, आम्ही इकडेच थांबून गेलो. ठीक आहे म्हणे, करते चला आमच्यासोबत. निघाले त्यांच्यासोबत, गेले, चालले चालले गावात गेले, मुक्कामाच्या ठिकाणी गेले. दुसऱ्या दिवशी निघायचं होतं.
दुसऱ्या दिवशी निघायचं तर मग बाईसा पुन्हा भेटलेले, बाईसांची भेट झाली. देवाला सांगितलं की म्हणे खूप छान ठिकाण आहे, इथंच थांबा, कशाला जाता पुढे, महात्म्याला काय त्र्यंबकेश्वर, महात्म्याला काय कुंभमेळा, आणि कुठे राहील तर महात्म्या त्र्यंबकेश्वरच आहे म्हणे. असं म्हणून बाईसा त्यांना सांगतायत. भगवंताने ऐकून घेतलं होतं, बाकी काय नाही. मग निघालेले रस्त्याने चालले चालले, नदी ओलांडायची. तेव्हा भगवंताने सांगितलं की तुम्ही असं करा, तुम्ही जा पुढे त्र्यंबकेश्वरला, आम्ही काही येत नाही, आम्ही इथेच थांबतो पैठणमध्ये. आणि असं म्हटल्यानंतर त्या म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मग त्या गोणीबाईसा पुढे निघून गेले आहेत आणि भगवंत पुन्हा पैठणमध्ये आलेले आहेत, पैठणमध्ये राहू लागले. पैठणमध्ये राहिले, आले बाईसांच्या गुंफेकडे आलेले आहेत. बाईसांना आनंद झाला की तुम्ही आले, त्यांना खूप आनंद वाटला, समाधान वाटलं. मग पुन्हा त्यांची तीच आदरातिथ्य मात्र तसंच आहे, आदरातिथ्यामध्ये काही फरक नाही. 3 दिवस पर्यंत भगवंताचं त्यांनी तसंच वागवलेलं आहे, पाय पुसणारच बसवलंय आणि माझा देव सुद्धा त्या पाय पुसणारच बसलेला आहे. असं म्हटलं नाही मला पटलं नाही, मला असं नाही, काही म्हटलं नाही, काही त्याचा आग्रह नाही, काही हट्ट नाही, काही नाही. आणि ते पाय पुसणारच भगवंत बसले, त्यांनी छानपैकी व्यवस्थितपणे सुरू आहे. तिसऱ्या दिवशी काय झालं की बाईसांच्या ज्या शिष्या होत्या हंसराज वगैरे, त्यांनी बाईसांचं पूजन करायचं ठरवलं. छानपैकी मोठं आसन तयार केलेलं आहे. मोठं आसन तयार केलं, त्यावर बाईसांचं छान सुडे वगैरे टाकून संपूर्ण व्यवस्थितपणे पूजन त्यांचं सुरू आहे. बाईसांना बसवलं आसनावर आणि बाईसांचं पूजन चालू आहे. स्वामी मात्र पाय पुसणारच बसलेले आहे आणि स्वामी बाईसांकडे बघताय, परंतु आज काय होतंय की बाईसांची दृष्टी भगवंताकडे जाऊ शकत नाही, त्या नजरेला नजर भिडवू शकत नाही. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं आणि नजर भिडवायची म्हणजे इच्छाच होत नाही, ताकदच होत नाहीये. आणि अचानकपणे दृष्टीला दृष्टी भेटली, नजरेला नजर मिळाली आणि त्यातून लक्षात आलं परमेश्वर प्रेमाचा संचार त्यांच्यामध्ये केला. आणि एका क्षणात लक्षात आलं की हा जो समोर बसलेला आहे की नाही, हा देव आहे. आणि या देवाला मी खाली पाय पुसणार बसवलं, मी आसनावर बसलो उच्च आसनावर, आणि मनामध्ये एकदम पश्चातापाची भावना निर्माण झाली. तिथून पटकन उडी खाली टाकली खाली आणि धावत देवाचे पाय पकडलेले, देवा मी चूक केली, मी फार मोठी पापी आहे, मी चांडाळ आहे, मी फार मोठा अपराध माझ्या हातून घडलेला आहे, देवा मी तुम्हाला खाली बसवलं, वाईट वागणूक दिली देवा मी तुम्हाला, आणि खूप दुःखी झाले, खूप रडते, दुःख व्यक्त करते. देवा म्हटलं की हरकत नाही, जाऊ द्या, अज्ञानपणामध्ये तुमचं झालेली. परमेश्वर हा दयाळू आहे, मायाळू, कृपाळू, कनवाळू आहे. परमेश्वर आपल्या बालकांच्या सर्व चुका पोटामध्ये घालतोच, त्याप्रमाणे बाईसांच्याही चुका त्यांनी पोटात घातलेल्या आहेत आणि बाईसांना प्रेमाचा संचार दिलेला आहे. परमेश्वर काय ते लक्षात आलं. भक्त प्रामुख्याने दोन प्रकारचे असतात, मला सांगतो, ज्ञानिया भक्त आणि प्रेमिया भक्त. ज्ञानिया भक्त जो असतो ना, त्याला ज्ञानाने तो परमेश्वराला ओळखतो, आणि प्रेमिया भक्त जो असतो तो प्रत्यक्ष परमेश्वर अवताराचा त्या अवतारामध्ये स्वरूप पाहतो, परमेश्वराला बघतो प्रत्यक्ष.
आणि तो प्रेमिया भक्त जो असतो की नाही, तो प्रेमिया भक्त परमेश्वराशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नाही. ज्ञानी राहू शकतो, तो प्रेमिया जो भक्त आहे ना, तो एक क्षण सुद्धा त्या परमेश्वराशिवाय राहू शकत नाही. जसे महादेवबा भक्त होते, आपल्या चरित्रात आलेलं आहे, ते एक क्षणही परमेश्वर अवतार संपले असं म्हटले त्यांनी एका क्षणात आपला देहत्याग केलेला आहे. जशी रुक्मिणी माता होती, रुक्मिणी मातेला जसं समजलं की गोपाल कृष्णांनी अवतार संपवला, एका क्षणात रुक्मिणी माता गतप्राण झालेली. तशा प्रकारे बाईसा सुद्धा प्रेमी भक्त होते आणि परमेश्वराच्या ठिकाणी त्या दिवसापासून त्यांनी भगवंताची सेवा करायला प्रारंभ केला, सेवा करायला लागल्या. शेवटच्या क्षणापर्यंत बाईसा भगवंताची अतिशय चांगली सेवा करत होत्या. त्यांच्यासारखी सेवा कोणालाही करता आली नाही. बाईसांना जो अभिमान सर्वज्ञांचा होता, त्यांना जे परमेश्वर समजलेला होता, तेव्हा त्या अतिशय चांगली सेवा भगवंताच्या करत होत्या. वयस्कर जरी होत्या तरी सुद्धा त्या वयात सुद्धा ती सेवा अतिशय चांगली करायची. दररोजचा उपहार दाखवणे वगैरे करणे, संपूर्ण भोजनाची व्यवस्था बघणे बाईसाच बघत असायच्या, करत असायच्या आणि त्या व्यवस्थित करायच्या. त्यांच्यासाठी 100-100 दंडवत त्यावेळी घालायच्या. त्या वयात सुद्धा वयस्कर असून सुद्धा 100 दंडवत घालायचे. दंडवत ही अतिशय चांगली व्यायामाची पद्धत आपल्याकडे आहे, आपण करत नाही. पण दररोज जर दंडवत घातला गेलं तर शरीर इतकं चांगलं राहतं. सूर्यनमस्कार तिकडे आलेले तसे आपल्याकडे दंडवत आले, तो दंडवत घातला तर अतिशय चांगलं शरीर राहतं. बाईसा त्या वयात सुद्धा स्थूळ असून सुद्धा 100-100 दंडवत घालायच्या. आणि त्या क्षणापासून बाईसांनी शेवटच्या क्षणापर्यंत स्वामींची सेवा केली. अशा त्या बाईसा पैठणला सर्वज्ञांना भेटल्या आणि तिथून त्या बाई स्वामींच्या सेवा करू लागल्या. हंसराजा स्थिती. आता काय झालं की हंसराजा त्यांचे शिष्य होते. बाईसांना समजलं परमेश्वर काय, देव काय ते बाईसांना समजलं. पण बाईसांचा जो शिष्य परिवार होता की नाही, त्यामध्ये हंसराज होते, आणखी एक दुसरे त्यांच्या समोर एक संन्यासी होते, पांड्या त्यांचं नाव होतं. ते आजारीच होते, वयस्कर होते, थकलेले होते, झोपडीमध्ये राहायचे ते. आजही तुम्ही पैठणला गेले, पलीकडच्या बाजूला पांड्याचे ते स्थान आहे, तिथे भगवंत गेले, त्यांना भेट दिलेली आहे. म्हणजे हंसराजा होता, त्या ओरडायला लागल्या की काय बाईसा म्हणे कुठेतरी संदेश आणून बसवलाय, त्यांची सेवा करायला लागल्या, आपला प्रवृत्ती असा मार्ग सोडून दिला यांनी आणि त्यांची सेवा करतायत, म्हणून हंसराजा ज्या होत्या त्या नावं ठेवायला. आणि एकदा दोनदा बाईसांचा थोडा एकत्र नसायच्या त्या.
मग बायसांच्या ते लक्षात आलं आणि अशा अशा पद्धतीचं चाललेलं वर्तन बदललेलं आहे. आणि म्हणून बायसांनी हळूच स्वामींना सांगितलं की जीजी म्हणे हंसराज अलीकडे थोडंसं ऐकत नाहीये, थोडंसं वेगळ्या पद्धतीने वागायला लागलेलं आहे, तर बघा काय असेल ते. आणि असं म्हटलं, स्वामी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि स्वामी बसले होते असं, तेवढ्यात हंसराजा आले आणि हंसराजा या असं स्वामींनी म्हटलं, या म्हणे, या एवढंच शब्द उच्चारला. तशा स्थितीमध्ये त्यांना स्थिती प्राप्त झाली, त्या शब्दांनी त्यांना स्थिती प्राप्त झाली. स्थिती हा असा प्रकार आहे की भगवंताच्या त्या आवाजानं, भगवंताच्या बोलण्यानं भगवंताला स्थिती देत असतात आणि त्यामध्ये स्थित्यानंद आनंद प्राप्त होत असतो त्या जीवाला. तो सर्व गोष्टी विसरून जातो आणि आनंदामध्ये मग्न होऊन जातो. कितीही काळ तो त्या आनंदामध्ये मग्न राहू शकतो. जसं कोमा असतो की नाही, कोमामध्ये काही सुख दुःख नसतं, पण या स्थितीमध्ये मात्र आनंद नुसतं आनंदानं हृदय अंकुरित झालेलं असतं. तो स्थित्यानंद त्यांना प्राप्त झालेला आहे. खूप वेळ त्यांनी स्थिती भोगली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे जे आहेत ते सामान्य पुरुष नाही, श्रेष्ठ पुरुष आहे. त्यापासून त्या सुद्धा चांगल्या प्रकारे स्वामींची सेवा करू लागल्या. आता झालं, बाईसा करत होत्या, हंसराजा सुद्धा चांगल्या प्रकारे सेवा करू लागल्या. पण जे पांड्या होते की नाही, तो पांड्या ओरडायला लागला. तो म्हणे आतापर्यंत बाईसा करत होते, पण आता ही हंसराजा सुद्धा त्याच नादी लागली आणि ती सुद्धा सेवा करायला लागली, तिने सुद्धा आमचा मार्ग सोडून दिला म्हणे आता. आणि म्हणून ते पांड्या सुद्धा ओरडायला लागले, बोलायला लागले. आणि बाईसांनी त्यांना सांगितलं सर्वज्ञांना की असं असं झालंय म्हणे, तो पांड्या सुद्धा आता नावं ठेवायला लागला, त्याच्याबद्दल काय असेल ते बघा. देव म्हटलं ठीक आहे, त्याचा योग येईल तेव्हा तेही होणार आहे. आणि पांड्या झोपलेले आहेत, रात्रीची वेळ आहे, गाढ झोपलेले, गाढ झोपेमध्ये अचानकपणे त्यांना स्वप्न पडतं. स्वप्नामध्ये काय येतंय की यमदूत आलेले दोन, अतिशय भयानक त्यांचं वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. केस असे विस्फारलेले, लाल डोळे आणि मोठमोठे जाळ एवढं चांगलं आहे, आणि हातामध्ये गदा, येऊन त्याला एक गद्याचा फटका मारतो झोपेमध्ये, स्वप्नामध्ये गदेचा फटका बसला की हा ओरडतो, ओरडतो तेवढ्या स्वामी जाऊ दे जाऊ दे, मारू नका, तर तुला माहित नाही कोण आहे, एवढ्या चांगल्या माणसाला तू नावं ठेवतो, म्हणून परत दुसरा मारायला लागतो, तेवढा भगवंताला आडवा येतो, अरे मारू नका मारू नका. असं रात्रभर तो ते स्वप्न बघतो, देव त्याला वाचवतायत आणि ते त्याला मारायचा प्रयत्न करतायत. आणि रात्रभर या दुःखामध्ये तो रात्रभर विव्हळत होता. आणि सकाळी झाले, स्वप्न मोडलं, संपलं. उठला आणि लगेच ओरडायला लागला तो, बैसा इकडे या, बैसा इकडे या, बाई इकडे या, नागोबाई इकडे या. सकाळची जवळ ती बैसा इतक्या सकाळी सकाळी काय हा ओरडायला लागला. आणि म्हणून बैसांनी हंसराजाला सांगितलं, जा बरं बघ म्हणे काय म्हणतोय तो पांडे. गेल्या हंसराजा गेल्या, बघितलं, विचारलं म्हणे काय झालं, अगं तू कशाला आलीस म्हणे, मला नागोबाईशी बोलायचं, मला महत्वाचं बोलायचंय, नागोबाईशी मला महत्वाचं बोलायचं, याला महत्वाचं सांगायचं होतं, तुमच्याकडे जे पुरुष आलेले ते कोण आहे ते त्यांना सांगायचं होतं. आणि नागोबाईसांना बोलव म्हणे. ठीक आहे, हंसराजा परत गेल्या आणि सांगितलं की म्हणे ते तुम्हालाच बोलवत आहे.
ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही. मग तेव्हा नागोबाईसा गेल्या, बसल्या, त्यांनी नमस्कार केला, माझी चूक झाली, मी तुमच्याबद्दल काही चुकीचं बोललो, परंतु तुमच्याकडे जे पुरुष आलेले आहेत ते कोण आहेत तुम्हाला माहित आहे का? नाही म्हणे, मला माहित नाही. नाही म्हणे, मला स्वप्नामध्ये असंच माहित पडलं की ते श्री चांगदेव राऊळ आहे, चक्रधर स्वामी या चांगदेव राऊळ ते आहेत असं म्हटल्यावर ते म्हणे मला माहित नाही, ते असतील म्हणे कदाचित. नाही म्हणे, मला त्यांची भेट घ्यायची. मग त्यांना तू इथे घेऊन ये माझ्या झोपडीमध्ये. नागोबाईसांना आनंद वाटला, आतापर्यंत हा नावच ठेवत होता आणि नावं ठेवणारा मनुष्य म्हणतो की देवाला माझ्याकडे घेऊन ये, हे नक्कीच काहीतरी चांगलं घडतंय असं बाईसांना वाटलं. आणि बाईसा स्वामींकडे आल्या, देवाला विनंती केली की देवा तो पांड्या तुम्हाला बोलवतोय, त्याच्या घरी चला, त्याच्या झोपडीमध्ये चला. देवा म्हणतो, आम्ही कशाला त्याच्या घरी येऊ, आम्हाला काय काम त्याच्या घरी जायचं, आम्ही नाही. त्या त्यांनी सांगितलं नाही, तो आजारी आहे खूप आणि एका जागेवर पडू नये, त्यामुळे तुम्ही आलं पाहिजे. विनंती केली बाईसांनी. देव म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मग त्यांच्याकडे गेलेले, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी पुन्हा उठून नमस्कार घातलेला आहे, प्रायश्चित्त मागितलं, क्षमा मागितली, भगवंता मी तुमच्याबद्दल खूप चुकीचं बोललो, चुकीचा विचार मी तुमच्याबद्दल केला, मला क्षमा करा, मला आता समजलं की तुम्ही कोण आहात, तुम्ही प्रत्यक्षच श्री चांगदेव गोसावी आहात, हे मला पटलेलं आहे. आणि म्हणून तो क्षमा मागतोय भगवंताची. आणि बाईसांना सांगितलं, यांचा चरण प्रसाद तुम्ही द्या, चरणोदक मला द्या, ते चरणोदक मी घेईन आणि यांचा उष्ट प्रसाद मला द्या, तो प्रसाद मला घ्यायचा आहे. आणि त्या मग बाईसांनी म्हटलं ठीक आहे, स्वामींचे श्री चरणोदक त्यांना दिलेलं आहे, ते चरणोदक त्यांनी घेतलं आणि स्वामींचा प्रसादही घेतला. आणि तेव्हापासून ते सुद्धा सर्वज्ञांची व्यवस्थितपणे भक्ती करू लागले. आणि म्हणून जीवनामध्ये असं जेव्हाही आपल्याला वाटलं की जेव्हा जाणीव होती की नाही काही गोष्टींची, त्या क्षणी त्या वस्तूंच्या माणसानं स्वीकार केला. जर आपल्याकडे एखादी चूक झालेली आहे ना, तर त्या चुकीची जाणीव प्रत्येकाला माणसानं मनामध्ये ठेवली पाहिजे की माझी चूक होते, माझे चुकीचं वागणूक होते, आणि अशी चुकीची जाणीव तुम्ही अंतःकरणात ठेवा आणि त्याची क्षमा जर परमेश्वराला मागा. साधारण शब्द आहे सॉरी, सॉरी साधारण शब्द इंग्रजांनी दिलेला आहे आपल्याकडे. आणि आपण आपल्या जीवनामध्ये सुद्धा एखाद्या माणसाला सॉरी म्हटलं की तो एका क्षणामध्ये शांत होतो, तो काही रागवत नाही. सॉरी म्हटलं की तो शांत होतो बिचारा. आपण जर त्या परमेश्वराला एक सॉरी म्हटलं, क्षमा मागितली, तर नक्कीच तो परमेश्वर आपल्या सर्व दोषांना क्षमा करणार. परंतु अंतःकरणात आपल्या दुःखाची भावना असली पाहिजे की मी चुकीचं वागतोय, माझी चूक जी आहे ती कुठेतरी सुधारली गेली पाहिजे. हे जेव्हा तुम्हाला वाटेल की नाही, परमेश्वर नक्कीच दयाळू, मायाळू, कृपाळू, कनवाळू आहे. म्हणून प्रत्येक क्षणी आपण त्या परमेश्वराला क्षमा मागितली पाहिजे. असंही आपण बघितलं तरी संसारामध्ये खोटं फार बोललं जातं. संसारच असा आहे, सत्यानृत्य व्यवहार. व्यवहार कसा आहे की सत्य आणि असत्य या दोन्हीचा मिळून व्यवहार असतो. पण कोणता किती असतं ना याचा प्रमाण ठेवलं पाहिजे. पिठात मीठ का मिठात मीठ, खरं किती बोलायचं खोटं किती बोलायचं याचं प्रमाण ठेवलं पाहिजे.
व्यवहार करताना हा व्यवहार असाच आहे. म्हणून सत्यानृत्य व्यवहार, थोडंसं खरं आणि खोटं व्यवहारात हे बोलावंच लागतं. खोटं बोलल्याशिवाय व्यवहार तुमचे पूर्ण होत नाही, परंतु त्याचं प्रमाण राहिलं पाहिजे. वस्तू विकताना असेल, तुमच्या घरामध्ये असेल, तुमच्या शेती करताना असेल, प्रत्येक ठिकाणी काही ना काही थोडंसं खोटं बोलावं लागतं. खोटं बोलल्याशिवाय व्यवहार होत नसतात, परंतु ते मर्यादा ठेवली पाहिजे. आणि ते जे आपल्याकडून या वाईट गोष्टी घडतात की नाही, ज्या चुकीच्या गोष्टी घडतात की नाही, त्याची क्षमा आपण परमेश्वराला मागितलं पाहिजे. तुमच्या घरी बाहेरून एखादा मनुष्य येतो, मजूरच आलेले असतात, मजूर येतात, आहेत का महाजनबा घरामध्ये? महाजनबा घरातच बसले असतात. मग बाई म्हणते महाजनबा बाहेर गेले, पैसे द्यावे लागतील ना त्या मजुराचे, म्हणून महाजनबा सांगतच नाही महाजनबा घरामध्ये, खोटं बोललंच जातं. शेठ आहे का घरामध्ये? नाही आहे शेठ, सांगितलं ना बाई, सांग. हा, शेठ घरी नाही. हे खोटं बोललं जातं. आणि हे जे खोटं बोललं जातं ना, यासाठी त्या परमेश्वराला आपण क्षमा मागितली पाहिजे. त्या परमेश्वराला आपण क्षमा मागितली पाहिजे. तर त्या दोषांपासून तो परमेश्वर नक्कीच आपल्याला क्षमा करेल आणि आपले जे दोष असतील ते दोष दूर झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी निशंक भावनेने त्या परमेश्वराची क्षमा याचना आपण सर्वांनी करावी. तो परमेश्वर आपल्याला नक्की क्षमा करेल आणि आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.